लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, आपल्या सर्वांचे नेते, या विधानसभेचे कर्तव्यदक्ष आणि लाडके आमदार माननीय कैलासवासी शिवाजीराव कर्डिले साहेबांना श्रद्धांजली वाहण्याकरता, तसेच आपल्या संघटनात्मक बैठकीच्या दृष्टिकोनातून उपस्थित असलेले आपले सर्वांचे मार्गदर्शक, आपले कुटुंब प्रमुख, या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय सुभाष पाटील साहेब, माननीय आमदार संग्राम भैया जगताप, व्यासपीठावरील कर्डिले साहेबांवर प्रेम करणारे सर्व सन्माननीय पदाधिकारी, आलेल्या आमच्या माता भगिनी, सर्व कार्यकर्ते, आलेले सर्व सन्माननीय पत्रकार आणि माझा छोटा भाऊ अक्षय, या कार्यक्रमाच्या निमित्ताने बोलण्यासारखं बरंच काही आहे. कर्डिले साहेबांच्या बद्दल बोलायचं जर ठरलं तर कित्येक दिवस कमी पडतील हे फक्त मला माहिती. आज या बैठकीला व्यासपीठावर माननीय विखे पाटील साहेब आहेत, ते त्यांना कर्डिले साहेब नेते मानत होते. म्हणजे आज व्यासपीठावर नेते पण आहेत, आज व्यासपीठावर त्यांचा मुलगा अक्षय पण आहे, आज व्यासपीठावर जावई संग्राम पण आहे, आज व्यासपीठावर कार्यकर्ते वेगळ्या वेगळ्या गावातले देखील आहेत. पण माझं नातं काय आहे हे मी तुम्हाला वाक्याने सांगू शकत नाही.
मी मुलगा म्हणून होतो का कार्यकर्ता म्हणून होतो, मला असं वाटतं की आमच्या दोघांचं नातं खरं शब्दात सांगायचं झालं तर मैत्री काय असते, मैत्रीला जसं म्हणतात ना की मैत्रीला वय मर्यादा नसते. जसं आपण म्हणतो की आजोबा पहिला मित्र आपल्या नातामध्ये शोधतो, मैत्रीला वय नाही, मैत्रीला पक्ष नाही, मैत्रीला जात नाही, मैत्रीला वेळ नाही, मैत्रीला पक्ष नाही. अशा प्रकारची मैत्री जरी ते माझ्या वडिलांच्या जागेवर असले तरी मित्र म्हणून मी माझ्या आयुष्यातला सगळ्यात जवळचा मित्र माझ्यापासून लांब गेला हे मला आपल्याला मुद्दामून सांगायचं. आज ज्या कर्डिले साहेबांच्या कार्यपद्धतीवर अख्खे जिल्ह्यामधले सगळे कामं होत होते, ज्या कर्डिले साहेबांना बरेचसे लोक आदरयुक्त भीती म्हणून त्यांच्याकडे पाहायचे, अक्षयमध्ये देखील त्यांच्या खांद्यावर हात टाकायची हिंमत नव्हती, संग्रामजी देखील त्यांच्या खांद्यावर हात टाकायची हिंमत नव्हती, पण मी त्यांच्या खांद्यावर हात टाकायचो आणि आमच्या दोघांनी इतका विनोद एकामेकाबरोबर मला वाटत नाही कधी कोणी केला असेल. आम्ही आमच्या जीवनामध्ये कितीही तणाव असला, राजकारणामध्ये आम्ही पराभूत झालो, परत तेही निवडून आले. जीवनामध्ये कुठलाही प्रसंग असला तर कर्डिले साहेब आणि मी जेव्हा एक यायचो, आम्ही असा एकही क्षण असा झाला नाही जेव्हा आम्ही हसलो नाही. मनमोकळे हसायचो, आनंदात हसायचो. अशा प्रकारचा राजकारणी दिलखुलास या अहिल्यानगरमध्ये पुन्हा कधी जन्माला यायचा नाही हे मी आवर्जून तुम्हाला सांगू शकतो. राजकारणामध्ये कटुता असणारे, मनामध्ये सगळ्या गोष्टी दाबून ठेवणारे, आतमध्ये एक वेगळी भावना आणि बाहेरून एक वेगळी भावना असणारे असंख्य नेते आहेत. पण कुठली गोष्ट कुठल्या वेळी कशी केली गेली पाहिजे हे त्यांच्याकडून शिकण्यासारखं होतं. या अख्ख्या जिल्ह्यामध्ये जर सगळ्यात मोठं नुकसान कोणाचं झालं असेल, पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीचं झालंय, आमदार म्हणून राहुरी मतदारसंघाच्या जनतेचं झालंय, सहकारी म्हणून विखे पाटील साहेबांचं झालंय. सगळ्यात मोठं नुकसान त्यांच्या जाण्याने कोणाचं झालं असेल तर माझं झालंय. कारण की मला जे अंतर्मनातून जे माझ्याकडून हरवलेलं आहे, जे परमेश्वराने माझ्याकडून काढून घेतलेलं आहे, ते मी शब्दात सुद्धा आपल्या पुढे मांडू शकत नाही. तो संबंध आणि त्याचं वर्णन करणं अशक्य.
आणि म्हणून त्या संबंधाला शेवटच्या श्वासापर्यंत जपून ठेवणे आणि अक्षयची पूर्ण जबाबदारी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने डॉक्टर सुजय विखे पाटील आणि आमचा पूर्ण परिवार हे घेत आहे. याच्यामध्ये खरं सांगण्यासारखं काही नाहीये, हे बोलायची आवश्यकता नाही, पण राजकारणामध्ये बोलल्याशिवाय लोक त्याचा अर्थ वेगळा काढतात. हे आजचं राजकारण आहे. राजकारणाबाबतीत आज मी फार बोलणार नाही आणि जेव्हा हे वडील माझ्या स्टेजवर असतात मीही बोलत नाही. कर्डिले साहेबांच्या श्रद्धांजलीसाठी जरी कार्यक्रम असेल पण आमचा संबंधाचा मान ठेवत मी सगळ्यांना हसूनच इथून जाणार हे पण तुम्हाला सांगतो. कारण की ते सातत्याने म्हणायचे की किती जरी संकट आलं तरी आपण हसत राहिलं पाहिजे आणि आपण सगळे त्यांच्या परिवाराचे सदस्य आहोत आणि म्हणून त्यांच्या जाण्याने जर आपण आनंदात राहिलो नाही तर अक्षयला धीर सुद्धा देऊ शकणार नाही. आणि ही जबाबदारी आपल्याला अंतर्मनात जरी दुःख असेल तरी चेहऱ्यावर आपल्याला हसू कायम ठेवा लागेल, ही आपली जबाबदारी. आणि म्हणून संघटनात्मक दृष्टिकोनातून आजची ही बैठक येणाऱ्या राहुरी नगरपंचायतीची निवडणूक असेल, स्थानिक जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक असेल, उद्या सकाळी राहुरी शहरामध्ये ज्या ज्या लोकांना उमेदवारी करायची असेल आम्ही एक समितीची घोषणा करणार आहोत. त्या समिती में समितीमध्ये कर्डिले साहेबांबरोबर कार्यरत असणारे राहुरी शहरामधले प्रमुख कार्यकर्त्यांची आपण यादी बनवली. ज्यांना कोणाला इच्छा असेल त्यांनी त्या लोकांकडे आपली इच्छा व्यक्त करायची आहे. तुम्हाला उमेदवार व्हायचं असेल त्यासाठी तुम्हाला अक्षयकडे जायची गरज नाही, माझ्याकडे जायची गरज नाही. आपण त्या समितीचे सदस्य जे बनवलेले आहेत त्या समस्येच्या सदस्यांकडे, समितीच्या सदस्यांकडे आपण आपली इच्छा व्यक्त करा. आणि ती इच्छा व्यक्त झाल्यानंतर पुढे काय निर्णय घ्यायचा, कसा निर्णय घ्यायचा, अक्षय असेल, मी असेल, पाटील साहेब, माननीय नामदार साहेब, आम्ही बसून मिळून या नगरपंचायती संदर्भात निर्णय घेऊ. पण एक गोष्ट मी आवर्जून सांगतो की या निवडणुकीला सामोरे जाताना फक्त आणि फक्त एकनिष्ठ लोकांचाच विचार केला जाईल, या बाबतीत कोणीही संभ्रम घेऊ नये. आपल्यामध्ये सगळ्यात मोठा दोष आहे की आपण कुठलीही चर्चेला सुरुवात करतो.
यांनी त्याची भेट घेतली, यांनी याची भेट घेतली, हा इकडे जाणार आहे, तो तिकडे जाणार आहे, कोणी कुठे जाणार नाही. जो व्यक्ती कर्डिले साहेबांना मान्य नाही तो आपल्या पॅनलमध्ये नाही, हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. हा निवडणूक माझी नाहीच आहे, ही निवडणूक कर्डिले साहेबांची होती आणि ही निवडणूक कर्डिले साहेबांच्या मनामध्ये असलेल्या प्रत्येक भावनेचा आदर करतच पूर्ण होणार आहे. जो निर्देश कर्डिले साहेबांनी दिला असेल, जी संकल्पना कर्डिले साहेबांची असेल, त्या संकल्पनेतूनच या सगळ्या निवडणुका त्या विधानसभेच्या असतील, त्या आपल्या नगर, पाथर्डी आणि राहुरी तालुक्याच्या असतील, जे जे कर्डिले साहेबांनी अक्षयला सूचना केली असेल, जे जे कर्डिले साहेबांनी मला सूचना केली असेल, जे जे कर्डिले साहेबांनी जिल्हाध्यक्षांना सूचना केल्या असतील, अशा सगळ्या सूचनाची अंमलबजावणी करतच आपल्याला पुढे जायचं. आणि म्हणून आपण या आचारसंहितेचं उल्लंघन करणार नाही अशी माझी माफक अपेक्षा आहे. आपल्यावर संकट जरी आलं असेल तर हे संकटातून आपण बाहेर पडू. या संकटातून ताकदीने संघटना पुन्हा एकदा कामाला लागेल आणि राहुरी नगर परिषदेवर महायुतीचा झेंडा, हीच कर्डिले साहेबांना खरी श्रद्धांजली आहे. या राहुरी पाथर्डी नगर तालुक्याच्या प्रत्येक जागेवर कर्डिले साहेबांचा दिलेला व्यक्तीच निवडून यावा, हीच त्यांची खरी श्रद्धांजली. आणि ही श्रद्धांजली जर आपल्याला द्यायची असेल तर आपल्याला उठवावं लागेल. घाबरून चालणार नाही, थांबून चालणार नाही. अक्षयला बरोबर घेऊन अक्षयच्या नेतृत्वामध्ये आपण सगळेजण एक संघ राहून एक परिवार म्हणून माननीय कर्डिले साहेबांना शोभेल, त्यांच्या कार्याला शोभेल अशाच प्रकारचा निकाल स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महायुतीच्या बाजूने आपण देण्याचा प्रयत्न करू. आणि मी तुम्हाला विश्वास व्यक्त करतो की त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी विखे पाटील परिवार पूर्ण ताकदीने या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभा आहे. यामध्ये कुठलीही शंका असायचं काही कारण नाही. त्यामुळे उद्यापासून आपण निवडणुकीला सामोरे जाणार आहोत आणि कर्डिले साहेबांचे राहिलेले सगळे स्वप्न या पुढच्या सहा महिन्यामध्ये, त्यांचं स्वप्न होतं राहुरी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आला पाहिजे, पुढच्या सहा महिन्यामध्ये तुम्हाला उभा करून देतो. त्यांची इच्छा होती की राहुरी शहरामध्ये नवीन पोलीस स्टेशनचं निर्माण व्हावं, आपण नवीन पोलीस स्टेशनचं निर्माण करू. ज्या ज्या संकल्पना आणि स्वप्न त्यांनी राहुरी तालुक्याच्या जनतेसाठी पाहिलं होतं, त्यांचं स्वप्न होतं की राहुरी तालुक्यामध्ये, पाथर्डी तालुक्यामध्ये वांबोरी चौरीची दुरुस्ती झाली पाहिजे. उद्या आम्ही त्याचं भूमिपूजन घेऊन पंधरा कोटी रुपयाचं भूमिपूजन हे आम्ही कर्डिले साहेबांच्या सांगून घेतलेल्या कामाचं करणार आहोत. या मुळा धरणाच्या पुनर्ग्रस्त भागांमध्ये, गावांमध्ये अतिशय पावसामुळे खराब झालेल्या रस्त्यांचा विकास व्हावा, जलसंपदा विभाग येत्या आठवड्यामध्ये अठ्ठावीस कोटी रुपयाचं निविदा प्रसिद्ध करून त्या रस्त्याचं काम आपण हाती घेणार आहोत. आणि म्हणून त्यांच्या स्वप्नपूर्ती करायची जबाबदारी आमची आहे. जी संकल्पना त्यांची राहुरी तालुक्यासाठी होती, जी संकल्पना त्यांची नगर तालुक्यासाठी होती, जी संकल्पना त्यांची या पुढच्या पिढीला उज्ज्वल भविष्य देण्याची होती, ती आम्ही मिळून एक परिवार म्हणून आपल्या या सगळ्या भागांमध्ये विकास करत हा विकास अविरतपणे चालत राहील. त्यांनी दिलेले कामं, त्यांची काम करायची पद्धत, कार्यकर्त्यांना आधार देण्याचं काम, मी म्हणू शकत नाही की आपण कर्डिले साहेबांसारखं काम करू शकतो. कर्डिले साहेबांसारखं काम अक्षयही करू शकत नाही, सुजय विखेही करू शकत नाही. कर्डिले साहेबांसारखा समाजामध्ये स्वतःला झोकून देणारा व्यक्ती दशकात एकदा जन्माला येतो. या जिल्ह्यामध्ये ना अगोदर कोणी कर्डिले साहेबांसारखा समाज उपयोगी व्यक्ती होता ना भविष्यामध्ये कर्डिले साहेबांसारखा कधी समाज उपयोगी व्यक्ती या जिल्ह्यामध्ये जन्माला येईल हे मी त्यांच्या कार्याला पण आवर्जून सांगू शकतो. कोणी शिवाजीराव कर्डिले होऊ शकत नाही, पण आपल्याला अक्षयला शिवाजी कर्डिले करायचं आहे आणि यासाठी आपल्याला ताकद द्यायची, हे काम आपल्याला करायचं. आपल्याला अक्षयला ती ताकद द्यायची जी आपण साहेबांना देत होतो. आपल्याला अक्षयला तो आधार द्यायचा जो आपण साहेबांना देत होतो. आणि यासाठी मी असेल, संग्राम असेल, ही आमची जबाबदारी आहे. ही जबाबदारी पार पाडत आम्ही एक संघ राहून जेवढं आपल्या परीने शक्य असेल, हे काम आमच्या दोघांचं नाही, हे काम एकट्या पालकमंत्र्याचं नाही, हे काम त्या प्रत्येक व्यक्तीचं आहे ज्याचं काम कर्डिले साहेबांनी एकदा जाऊन एका फोनवर केलं असेल. हे काम त्या प्रत्येक व्यक्तीचं आहे ज्याचं ऍडमिशन असेल, ज्याची डीपी असेल, ज्याचा रस्ता असेल, ज्याचं पाण्याचं कनेक्शन असेल, ज्याला काम मिळालं असेल, अशा प्रत्येक व्यक्तीने अंतर्मनात ती भावना ठेवून जर काम केलं तर या ठिकाणी राहुरीमध्ये कुठल्याही प्रकारे कुठल्याही परिस्थितीत अडचण येणार नाही, मग तो कुठलाही विषय असो. आणि कर्डिले साहेबांनी जसं सातत्याने राहुरी कारखाना चालण्यासाठी जो सहकार्याची भूमिका निभावली, मी अक्षयच्या वतीने सांगतो, आमच्या संघटनेच्या वतीने सांगतो की राहुरी तालुका सहकारी साखर कारखाना चालवण्यासाठी जे काही सहकार्य सत्ताधारी पक्षाला लागेल ते सगळं सहकार्य अक्षय पण करेल, सुजय विखे पण करेल आणि पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब करतील. कारण की जे काम, जे स्वप्न साहेबांनी पाहिलं ते प्रत्येक स्वप्न आम्ही साकार करू, मिळून साकार करू. आणि म्हणून अनेक लोक असेही होते जे बऱ्यापैकी समन्वय कसा होणार नाही, समन्वय कसा दूषित असेल, कसं कर्डिले आणि विखे एकत्र येणार नाही, असेही लोक या तालुक्यामध्ये आहेत. साहेब ओळखत होते, मीही ओळखत होतो, पण आमची एक रणनीती असायची, ती मी काय सांगणार. लोकांना असं वाटायचं की ते आम्हाला मूर्ख बनवत होते, पण आम्हाला दोघांना माहित होतं आम्ही काय करतो. त्यामुळे माझी हात जोडून सगळ्यांना विनंती आहे की लावालावी करायचं काम कमी करा. अक्षयला जाऊन एक सांगायचं, मला जाऊन एक सांगायचं, मला काहीतरी फूस लावायची, त्याला काहीतरी फूस लावायची. तुम्ही काही जरी केलं तर अक्षय कर्डिले आणि सुजय विखे एक संघ राहणार आणि आम्ही पूर्ण ताकदीने उतरणार. या बाबतीत मनामध्ये शंका असायचं काही कारण नाही. आणि म्हणून मी स्वतःला पण नेहमी सांगतो आणि अक्षयलाही नेहमी सांगेन की कुठल्याही प्रकारे कानावर कुठलीही गोष्ट मी केलेली तुम्हाला पटत नसेल तरी मला लगेच फोन लावून सांगायचं आणि विचारायचं की दादा तुम्ही हे सांगितलेलं आहे का. हा समन्वय ठेवणं राजकारणामध्ये फार गरजेचं असतं, नाही तर तुमच्या गाडीत आणि सगळ्यात सावध, मी अक्षयला आवर्जून सांगेल, सगळ्यात सावध जर कोणापासून राहायचं असेल, तुला विरोधकापासून सावध राहायचं नाहीये, सगळ्यात पहिले सावध जर राहायचं असेल तर तुझ्या गाडीत बसणाऱ्या माणसापासून सावध राहा, तर तू राजकारणामध्ये पुढे जाशील. हे मी माझ्या वडिलांना पण सांगतो आणि तुला पण सांगतो की सगळ्यात घातक माणूस तो जो गाडीत बसतो. मी म्हंटलो ना की मी हसवणार सगळ्यांना. जो माणूस गाडीत बसण्यासाठी घाई करतो ना तो उतरले लावालावी केल्याशिवाय उतरणारच नाही या संकल्पनेतून तो गाडीत चढतो. काय करायचं गाडीत, काय बसाय आमच्या गाडीत, मग तू घेऊन जा गाडी बाबा, मी मोटरसायकलवर येतो, अजून काय. ते सगळ्यात घातक प्राणी आहे. नगर ते राहुरी ते बुऱ्हाणनगरचा प्रवास पार करत इतके सल्ले देणारे लोक गाडीत बसतात. मला नगर ते इथून पार करत इतके सल्लागार गाडीत बसतात. ठीक आहे, मी पडलो, पराभूत झालो, जीवनातून मी भरपूर शिकलो, यातून अक्षय सुरुवात करतोय, पण म्हणून माझ्या तुला विनंती कोणीही काही सांगितलं तर पहिलं फोन लावून हक्काने विचारायचं की हे तुम्ही केलंय का? नव्याण्णव टक्के माझं उत्तर नाहीच असणार, पण तरी सुद्धा असं कुठलंही काम, कुठलंही वाक्य, कुठलाही शब्द जो आपल्या विश्वासाला तडा देईल, असा कुठलाही वाक्य, कुठलाही शब्द जो कर्डिले साहेबांबरोबर विश्वासघात म्हणून दिसेल, ते काम सुजय विखे कधीही करणार नाही. आणि म्हणून हे नुसतं त्याच्या गाडीत बसणाऱ्या माणसाला नाही, माझ्या गाडीत बसणाऱ्या माणसांना पण सांगतो की जर माझ्या कानाला तुम्ही लागले, काही लोक विश्लेषक आहेत, राजकीय विश्लेषण फार आवडतं, दादा आपण असं केलं पाहिजे, अशी परिस्थिती होईल, तशी परिस्थिती गंभीर आहे. गावात तो ग्रामपंचायतला पडलेला आहे आणि तो विधानसभेचं विश्लेषण सांगू राहिला. या विश्लेषकांपासून जर तू सावध झाला ना, तू भविष्य कालावधीचा अहिल्यानगरचा सगळ्यात मोठा पुढारी ठरशील, हे पण तुला मी त्या ठिकाणी सांगतो. आणि मी स्पष्ट बोलणारा माणूस, मी गोल गोल बोलत नाही आणि बंद खोलीत पण बोलत नाही. तू माझा छोटा भाऊ आहे आणि सगळ्यांसमोरच तुला सांगतो. निवडणुकीमध्ये उद्या झालेल्या समितीला आपले आपले नावं सांगा, फार पुढे जाऊ नका. राजकारणामध्ये एक वाक्य जे मी माझ्या पंचवीस वर्षाच्या पंधरा वर्षाच्या राजकारणामध्ये ऐकले, मी आता फार पुढे निघून गेलोय. फार पुढे जाऊ नका. राहुरी लढवायची आपल्याला, पातळीला निवडणूक नाहीये, फार पुढे जायची आवश्यकता नाही, थांबून घ्या. मला एक जण अगोदरच भेटायला आला, तो म्हटला मी नगरपालिकेची तयारी केली, मला तिकीट पाहिजे. म्हटलं काय केलंय? तो म्हटला मी दिवाळीला फराळ वाटले. अरे बाबा नो, फराळ वाटून जर माणूस नगरसेवक झाला असता, तो आचारी असा असतो फराळाचा की त्याच्याकडे शंकरपाळ्याच्या सगळ्यांच्या ऑर्डरी होत्या राहुरीमध्येच. कोणी आज फक्त कमळाची डिलिव्हरी म्हणून कमळाचा फोटो, उद्या घड्याळाची डिलिव्हरी म्हणून घड्याळाचा फोटो. लोकांकडे सगळ्यांच्या शंकरपाळे आलेत, सगळ्यांच्याच चकल्या आल्यात, म्हणून तुम्ही चकली दिली म्हणून नगरसेवकाला असा गैरसमज डोक्यातून काढून टाका. फार पुढे पळू नका. समितीकडे आपली इच्छा व्यक्त करा आणि समिती निर्णय घेईल, त्या निर्णयाला मान देत आपण सामोरे जाऊ, ताकदीने जाऊ. आणि सगळे लोक, प्रत्येकाला वाटतं मी नगरसेवक व्हावं.
तुमच्या इच्छा असणं काही गैर नाही, पण संघटनेमध्ये आपल्याला काही ठराविक आदेशाला बांधील राहून पुढे काम करावं लागतं. तो आदेश आपण सगळ्यांनी पाळावा एवढीच मी विनंती करतो. मला विश्वास आहे की आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने ही आपल्या या तालुक्याची साहेबांसाठी शेवटची शोकसभा, शेवटची श्रद्धांजली, याच्या पुढं खरी श्रद्धांजली या नगर परिषदेवर भगवा झेंडा फड फडकल्याशिवाय थांबायचं नाही. हा भगवा झेंडा फडकला ती साहेबांना श्रद्धांजली, तर साहेबांप्रती आपलं प्रेम आणि तीच साहेबांप्रती आपली निष्ठा म्हणून मान्य केलं जाईल. हे बाकी ठीक आहे, बाकी लोक मीटिंग घेता, बैठका घेता, सगळ्यांना घेऊ द्या, काय फरक पडत नाही. कोण भूमिका जाहीर करता जाहीर करू द्या, तुम्ही घाबरू नका. आम्ही आहोत, पालकमंत्री महोदय आहेत आणि आम्ही सगळेजण या तालुक्याच्या प्रत्येक नागरिकाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहू ही ग्वाही मी आपल्याला देतो. परत एकदा मी माझ्या नेत्याला, माझ्या मित्राला अंतर्मनातून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि मला विश्वास आहे की साहेब जिथं असतील तिथून आपल्यावर लक्ष ठेवून आहेत, त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे, त्यांचा लक्ष अक्षयवेगळं आहे आणि त्यांचा पाठबळ घेऊनच आपण प्रत्येक संकटाला सामोरे जाण्याची ताकद एकत्रित करू हा विश्वास व्यक्त करून आपण सर्वच जण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.